तू झापुक झुपूकमध्ये सूरजची ताई म्हणून प्रेक्षकांसमोर येणार आहे. काय फिलिंग होती जेव्हा हा फोन आला की हे मी केलं त्यामुळे मिळालं असेल का, कशामुळे, काय वाटतंय तुला, काय वाटतं?
मला वाटतं सगळ्यात आधी सनाला thank you Sana.
हां, thank you sir.
अम, परंपरा चालू ठेवली पाहिजे सिनियर ॲक्टर्स. आणि सगळ्यात आधी एकतर मी म्हणेन की फोन आला तेव्हा अर्थात म्हणजे मला जेव्हा माहितीही नव्हतं की दिग्दर्शक काय असतं, केदार शिंदे कोण आहेत, तेव्हापासून मी त्यांचे चित्रपट पाहत आली आहे. आणि अ, मुळातच मालिकेत पहिल्यांदा संधी त्यांनी दिली, त्यानंतर मालिका सुरू असतानाच मला फोन आला होता. अ, खूप कमालीची भावना होती. एक तर दोन मिनटं मी सुन्न झाले. म्हणजे ही गोष्टच मला इतकी कमाल वाटते की एखादा इतका मोठा दिग्दर्शक जेव्हा तुम्हाला विचारतो की पायल, मला असं असं मी एक चित्रपट करतोय आणि तू काम करशील का, मला तुझ्याबरोबर काम करायची इच्छा आहे, हा खूप मोठेपण आहे. म्हणजे मी ॲक्टर म्हणून पण समजू शकते आणि तुम्ही प्रेक्षक म्हणून पण, की एखाद्या माणसाने असं विचारणं म्हणजे काय धाक त्या माणसाचा निर्माण झाला असेल. आणि धाक फक्त आदरयुक्त शिक्षक आणि शिक्षण देणाऱ्या माणसांचा असतो, तो केदार सरांचा आहे. आणि अ, दुसरी गोष्ट तू म्हणशील तसं सूरजला राखी बांधली तर झालं असं होतं की आम्हाला सांगितलं की अकरा वाजता बिग बॉसच्या घरात जायचं वगैरे वगैरे आणि विचार करून या. मालिका चालू होती त्यामुळे फार बघायला मिळत नव्हतं, पण रक्षाबंधन होतं दोन दिवसांनी आणि माझ्या भा-, सख्ख्या भावाचं नाव पण सूरज आहे. तर माझी पूर्ण रडारड की पहिल्यांदा असं होतं की मी रक्षाबंधनला माझ्या भावाला राखी नाही बांधू शकत आहे. आणि माझा नवरा असं ठीक आहे, तुझ्याच गावचा आहे, तुझ्याच जवळचा आहे, आपल्याच पट्ट्यातला आहे, तर मग सूरजला राखी बांध. आणि मी म्हणलं की हा चालेल बांधते. मी तुम्हाला खरंच सांगते, इतक्या प्लेन आणि न्यूट्रल भावनेने गेलेले. मी राखी बांधली, आम्ही मिठी मारली, मी वळले आणि त्याने नमस्कार केला. म्हणजे आता तू तसं म्हणालास त्या पद्धतीने की तो माणूसच इतका गोड आहे. म्हणजे इथे बसलेल्या सगळ्या लोकांपेक्षा मी सगळ्यात जास्ती नशीबवान आहे की ॲक्टर म्हणून मला सूरज चव्हाणच्या बहिणीचं पात्र करता येत आहे. आणि, अ, खूप वेगळा अनुभव आहे हा आणि छान वाटतं की त्याच्या असं काहीतरी पात्र करता येतं.
तेवढ्यात तिने मॅरिड सांगून घेतलं.
हो, नंतर लोकांना कळालं की मग फार वाईट वाटतं त्यांना, मग उगाच अनफॉलो करतात.
हो, खरं आहे, खरं आहे. अं,
त्यात फॉलोअर्सची गरज आहे आणि सध्या त्यामुळे
बरं, आपला आहे two point six million Suraj Chavan आहे.
हो, आता, आता मला काय घाबरायची गरज नाही.
टेन्शन. अं, तर परत परंपरा सुरू ठेवत असताना thank you. मी आपल्या टॉपच्या विलनकडे येतो.